हा नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या दोन व्हिडिओजमध्ये बघितलं की संधिवात म्हणजे काय आणि त्याची लक्षणं काय आणि त्याचे उपचार आणि निदान कसं. सो आज आपण डिस्कस करणार आहोत की संधिवातच्या पेशंटची जीवनशैली कशी असावी, lifestyle कसं असावं आणि या पेशंट्सनी काय खावे काय खाऊ नये. सो संधिवाताबद्दल लास्ट व्हिडिओमध्ये पण मी बोललो की भयंकर गैरसमज आहेत. सो मी आज ते तुमचे गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करेन. सो सर्वप्रथम आपण डाएटबद्दल बोलूया. सो या पेशंटनी काय खावे आणि काय खाऊ नये. सो खूप सारे पेशंट आम्हाला विचारतात की सर आम्ही मागचे चार वर्ष झालो चार वर्ष झाले तर आम्ही खूप डाएट मेंट डाएट पाळतो. तर मी जर पेशंटला विचारलं तुम्ही काय डाएट पाळता, तर पेशंट आम्हाला सांगतात सर मी आंबट खात नाही, मी दही खात नाही, मी कडधान्य खात नाही. मग आम्ही हसून पेशंटला तुम्ही खाता तरी काय? ओके, सो हा पूर्णपणे गैरसमज आहे की संधिवाताच्या पेशंटनी आंबट खाऊ नये, दही खाऊ नये किंवा कडधान्य खाऊ नये. संधिवात आणि एक जे तुमचा जो डाएट आहे याचा काही संबंध नाही आहे. संधिवात होण्याची कारणं ही टोटली वेगळी आहे, थोडं जेनेटिक बेस आहे, अजून त्याला काही सायंटिफिक दुसरी कारणं आहेत. खाण्याचा आणि संधिवाताचा काही संबंध नाही आहे. सो अशा पेशंटने खाण्याबद्दल जास्त टेन्शन घेऊ नये. पेशंट सगळं खाऊ शकतात, त्यात ते पेशंट दही खाऊ शकतात, आंबट सगळे पदार्थ खाऊ शकतात. आंबट पदार्थांनी तुमच्या शरीरात व्हायटॅमिन सी मिळतं आणि व्हिटॅमिन सीमुळे तुमच्या जखमा लवकर दुरुस्त होतात, तुमची इम्युनिटी वाढते. दुसरं, अशा पेशंटनी सगळ्या प्रकारची डाळी आणि कडधान्य खावीत. डाळी आणि कडधान्यात तुम्हाला प्रोटीन्स मिळतात, अगेन तुमच्या प्रोटीन्समुळे शरीरातली इम्युनिटी वाढते. वातात ऑलरेडी तुमची इम्युनिटी कमी झालेली असते. सो अशा वेळी तुम्ही डाएट व्यवस्थित ठेवावं, पूर्णपणे नॉर्मल डाएट ठेवावं. तर जर डाएट पाळायचंच असेल तर अशा पेशंट्सनी मीठ, मैदा, साखर, तळलेले पदार्थ आणि बेकरी आयटम्स आणि सगळे पॅकेज्ड जे प्रॉडक्ट्स आहेत, जसं पॅकेज ड्रिंकिंग, वेगवेगळे जे तुमची सोडा वा ज्युसेस ते अवॉइड करावे, कारण हे सगळे प्रो इन्फ्लमेटरी आहे. प्रो इन्फ्लमेटरी म्हणजे तुम्ही जर हे पदार्थ खाल तर तुमच्या शरीरातलं इन्फ्लमेशन वाढतं, पर्यायाने तुमच्या शरीरातला तुमच्या शरीराचा संधिवात वाढतो आणि जे आरोग्याला तुमच्या आरोग्याला योग्य असा डाएट म्हणजे जेवणात हळद वाढवावी, अद्रक वाढवावे, त्यानंतर सगळ्या प्रकारची सीजनल फ्रूट्स घ्यावेत, त्यानंतर सगळ्या पालेभाज्या खाव्यात आणि जसं मी आधी नमूद केलं की सगळ्या प्रकारचे कडधान्य वगैरे पेशंट खाऊ शकतात. सो खाण्याबद्दलचा हा गैरसमज अतिशय दूर करणं अतिशय गरजेचं आहे. सो पेशंट नॉर्मल जेवण जेवू शकतो. पुढचं, पेशंटने नॉनव्हेज खाऊ की नाही खाऊ नये. सो ज्यांना संधिवात आहे किंवा ज्यांना आमवात आहे अशा पेशंटने नॉनव्हेज खाल्लं तरी हरकत नाही, कारण त्याचा आणि त्याचा संबंध नाही. पण त्या पेशंटनी रेड मीट टाळावं. सो रेड मीट म्हणजे काय?
मटन, त्यानंतर फ्राईड चिकन, फ्राईड मटन आणि इवन जर तुम्ही चिकन जरी खात असाल तरी लेग पीसेस वगैरे टाळावे. चिकनचे ब्रेस्ट पीस खावे, ते व्हाईट मीट आहे. आणि शिवाय ऑमलेट किंवा बाकी सगळं खाऊ शकतात. वाताचे पेशंट्सला मासे हे चांगले असतात. असा पण काही रिसर्च झाला आहे की मासे जर खाल्ले पेशंटने तर वात त्यांचा आटोक्यात येतो. त्यानंतर जर का याच पेशंटला जर गाऊट असेल तर त्या गाऊटच्या पेशंटनी मात्र नॉनव्हेज खाऊ नये. नॉनव्हेजमध्ये स्पेशली मीट मासे म्हणजे चिकन, मासे आणि मटन खाऊ नये. गाऊट ज्यांना युरिक ॲसिड जास्त वारंवार वाटतं त्यांनी, अशा पेशंटनी अल्कोहोलचे कन्झम्पशन कमी ठेवावे. सगळ्या प्रकारचे अल्कोहोल अजिबात पिऊ नये. सगळ्या प्रकारचे कोल्ड्रिंक्स, सोडा किंवा तुमचे जे थम्सअप, लिमका वगैरे काही पिऊ नये. पेशंटने भरपूर प्रमाणात व्यायाम करावा, एक्सरसाइजेस करावे. त्यानंतर आता तुमची lifestyle. सो तुमचं वजन जेवढं कमी असेल तेवढं तुमच्या वातासाठी आणि तुमच्या बाकीच्या आजारांसाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे. सो जर का तुमचं वजन जास्त असेल तर तुम्ही ॲटलिस्ट दिवसात फोर्टी फाय मिनिट्स चालावे. वेळात वेळ काढून तुम्ही कितीही बिझी असाल तर तरी तुम्ही चाळीस ते पंचेचाळीस मिनटं स्वतःसाठी काढावे. त्यानंतर स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस. तर तुम्ही ज्यावेळी फिजिओथेरपिस्टला भेटाल तेव्हा डॉक्टरना भेटाल तेव्हा जनरली डॉक्टर तुम्हाला फिजिओथेरपिस्टकडे पाठवतात आणि त्यांच्याकडनं काही एक्सरसाइजेस, बेसिक एक्सरसाइजेस करून ते शिकून घ्यावे. त्यानंतर भरपूर चालावे. तुम्ही yoga करत असाल तर yoga करू शकता एक थर्टी फॉर्टी मिनिट्स. फक्त yoga करताना किंवा कुठली आसनं करताना पाय दुमडून बसू नये, क्रॉस लेग बसू नये, ही कायम काळजी घ्या. त्यानंतर स्विमिंग करत असाल तर स्विमिंग करा. कुठल्याही प्रकारचं स्पोर्ट, कोणी टेनिस खेळत असेल, बॅडमिंटन खेळत असेल, क्रिकेट खेळत असाल तर भरपूर खेळा. पूर्णपणे आयुष्य आनंदी जगा. संधिवातामुळे तुमच्या लाईफमध्ये किंवा तुमच्या जीवनात कुठल्याही रेस्ट्रिक्शन्स येता कामा नये. तुमचा आजार नीट आम्ही ठेवू, फक्त तुम्ही तुमच्या साईडने सांगितलेल्या गोष्टी व्यवस्थित फॉलो कराव्यात. नमस्कार.